श्री स्वामी समर्थ. नाथपंथीयांनी विकसित केलेली शाबरी विद्या आज खरंच अस्तित्वात आहे का? की भोंदू साधू, खोटे नाथपंथीय सांगणारे, कापालिक किंवा तंत्रसाधना करणारे लोक तुम्हाला शाबरी विद्येच्या नावाखाली ठगवतात? हे खरंच समजून घेण्यासारखे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाबरी विद्या आणि तिच्या अस्तित्वाबद्दल माहिती देणार आहे. त्यासोबतच शाबर मंत्राच्या नावाने खपवले जाणारे ते मंत्र कोणत्या विद्येचे आहेत हे पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच शाबरी विद्येसंबंधी तुमची धारणा बदलेल. सर्वात आधी आपण शाबरी विद्या आणि शाबरी भाषा कशी निर्माण झाली, शाबरी विद्येची अधिष्ठात्री देवता कोण हे जाणून घेऊ आणि त्यानंतर मग शाबरी विद्येचे काय झाले, ती कुठे गडप झाली आणि तिच्याऐवजी कोणती विद्या ही शाबरी विद्या म्हणून नावलौकिकास आली हे जाणून घेऊ. चला तर मग सुरू करूया. शाबरी भाषा आणि शाबरी विद्या ही नाथांनी निर्माण केलेली नाही. नाथ संप्रदायाने शाबरी विद्येचा विकास केला हे आपल्याला माहीत असायला हवे. शाबरी भाषा आणि विद्या ही निर्माण केली भगवान शंकर आणि माता पार्वतीने. एकदा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यामध्ये वादविवाद झाला आणि रुष्ट होऊन भगवान शंकर दूर एका गुहेत ध्यान लावून बसले. कैलासात शंकराविना माता पार्वतीला करमेना आणि वादविवादात आपलीच चूक होती यामुळे माता पार्वतीला आत्मग्लानी आली आणि माता महादेवाच्या शोधार्थ रानीवनी फिरू लागली. पण महादेवाचा पत्ता काही लागेना. फिरता फिरता माता पार्वतीची भेट नारद मुनींसोबत झाली. नारद मुनींना माहीत होते भगवान शंकर कुठे आहेत. माता पार्वतीची अधीरता बघून नारदांनी सांगून दिले. आता माता पार्वतीला माहीत झाले पण महादेव रुष्ट आहेत म्हणून माता पार्वतीने एका भिल्लिणीचे रूप घेऊन महादेव असलेल्या गुहेत जाणून नृत्य करायला सुरुवात केली आणि शाबर भाषेत भगवान शंकराची स्तुती करू लागली. माता पार्वतीची नृत्य साधना आणि आपली स्तुती ऐकून भगवान शंकर आपल्या ध्यानातून बाहेर आले आणि बघतात तर काय, मनमोहक सौंदर्यात नृत्य करत शिवस्तुती करणारी शबरी. त्या रूपावर भाळून भगवान शिवाने शबरी रूपी माता पार्वतीसोबत शाबर भाषेत संवाद साधला. शंकराने विचारले, हे शबरी, तू मला ध्यानातून का उठवले? तुझ्या मनात काय सुरू आहे? तेव्हा शबरी रूपी माता पार्वती म्हणाली, हे शंभू, तुमच्या ध्यानाचे मर्म मला जाणून घ्यायचे आहे. तुम्ही माझ्यासमोर ते प्रगट कराल का? यावर शंकराने स्मितहास्य करत होकारार्थी मान डोलावली आणि आनंदाने दोघे कैलास पर्वतावर निघून गेले. काही दिवसांनंतर माता पार्वतीने भगवान शंकरांना या गोष्टीची आठवण करून दिली. शिव म्हणाले, मी तुला नक्कीच माझ्या ध्यानाचे मर्म सांगतो, पण अशा ठिकाणी जिथे कोणीही नसावे, म्हणजे अशा निर्जन स्थळी जिथे माझ्या ध्यानाचे गुप्त रहस्य कोणीही ऐकू नये. आणि शिवशंकर माता पार्वतीला एका निबीड वनातील नदीकिनारी आले. तेव्हा माता गौरी, जी भिल्ल कन्या होती, ती परत शबरी वेशात नटली आणि तिच्या मोहक सौंदर्याने शिव तृप्त झाले आणि शाबर भाषेत आपल्या ध्यानाचे रहस्य सांगू लागले.
आणि तेच गूढ रहस्य नदीच्या पात्रात मत्स्यपोटी असलेल्या मच्छिंद्रनाथांनी ऐकले. आपले गूढ ज्ञान मत्स्यपोटी असलेल्या मच्छिंद्राने ऐकले आहे हे शिवशंकराने अंतर्ज्ञानाने जाणले आणि मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद देऊन त्यांना शाबरी विद्येचा कवित्वाचा आशीर्वाद दिला. आणि त्यानंतर नाथ संप्रदायाने शाबरी भाषेत शाबरी मंत्रविद्येची निर्मिती करून प्रचार प्रसार केला. शाबरी भाषा ही माता पार्वतीने आपल्या शबरी रूपात विकसित केली असल्याने माता शाबरी म्हणजेच माता पार्वती या भाषेची अधिष्ठात्री देवता आहे. नाथ संप्रदायांनी लोककल्याणासाठी या भाषेत अनेक मंत्र लिहून त्या मंत्रांना देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करून दिले. त्यामुळे शाबरी मंत्र हे स्वयंसिद्ध झाले. म्हणजे वैदिक मंत्र हे सिद्ध करावे लागतात, त्यासाठी तपश्चर्या हे साधन आहे. अनेकोन वर्ष ताप केल्यानंतरच वैदिक मंत्र सिद्ध होतात, पण शाबरी मंत्राचे असे नाही, ते स्वतःच स्वयंसिद्ध असल्यामुळे त्याचा प्रभाव तत्काळ जाणवतो. जर तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथ ऐकला असेल तर तुम्हाला माहीत आहे, गोरक्षनाथ लहान असताना त्यांनी मंत्र अभ्यास करत खेळत असताना कर्दम पुतळा जिवंत केला होता आणि तेच पुढे गहिनीनाथ म्हणून प्रसिद्ध झाले. कर्दम पुतळा जिवंत होणे यात गोरक्षनाथांचे तपोबळ नव्हते, कारण ते सुकुमार बालक होते. तो शाबरी विद्येचा प्रभाव होता जो तत्काळ दिसला, कारण त्यावेळेस गोरक्षनाथ शाबरी भाषेत संजीवनी मंत्राचा अभ्यास करत होते. नवनाथांनी आपला संप्रदाय आसेतू हिमाचल वाढवला, पण नंतर त्यांनी समाधी घेतल्यानंतर मंत्र शाबरी विद्येचा गैरवापर मोठ्या प्रमाणात होऊ लागला. तंत्रक्रिया करणारे, चुकीच्या मार्गाला जाणारे कापालिक या शाबरी विद्येचा चुकीचा वापर मोठ्या प्रमाणात करायला लागले. त्यामुळे नाथांनी बरीचशी शाबरी विद्या आणि अस्तित्वात असलेले लाखो मंत्र नष्ट करून ही विद्या लुप्त करून टाकली. त्यामुळे आज शाबरी विद्येचे खूप थोडे मंत्र शुद्ध रूपात फक्त नाथपंथीय विशिष्ट लोकांकडेच आहे आणि ते पण कधीच ती विद्या प्रगट करत नाही. नाथपंथातील शाबरी विद्येचे जाणकार असलेले नाथ मिळणे दुर्मिळ आहे आणि त्याहून दुर्मिळ आहे ती विद्या त्यांच्याद्वारे प्रगट होणे. त्यामुळे आपल्याला शाबरी विद्येसंबंधात जे काही सांगितले जाते ते खोटे आणि बनावटी आहे. ज्या मंत्रांना आपल्याला शाबरी मंत्र म्हणून सांगितले जाते ते शाबरी विद्येचे मंत्र नाहीत, ते बर्बरी मंत्र आहेत. बर्बरी मंत्रांना शाबरी विद्येचे वलय प्राप्त नाही आणि ती तेवढी पॉवरफुलही नाही. त्यामुळे तुम्ही अनुभवले असेल कदाचित ते मंत्र तत्काळ कार्य करत नाही किंवा सांगणारे सांगतात की आधी यांना सिद्ध करावे लागते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शाबरी मंत्र कधीच सिद्ध करावे लागत नाही, ते स्वयंसिद्ध आहेत. त्यामुळे कोणी जर असे सांगत असेल तर नक्कीच तो व्यक्ती चुकीचे मार्गदर्शन करत आहे. आता ही बर्बरी विद्या काय आहे थोडी त्याबद्दल माहिती घेऊ. बर्बरी विद्या ही नाथपंथातच निर्माण झालेली एक विद्या आहे, पण ही नवनाथांनी निर्माण केलेली नाही. त्यांच्या पश्चात नाथपंथामध्ये अनेक उपपंथ निर्माण झाले आणि त्यातून ही विद्या निर्माण झाली आहे. लोककल्याणाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या विद्येचे निर्माण केले गेले. याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमधून नक्की देईन. बर्बरी मंत्राचा उपयोग पण फक्त लोककल्याणासाठीच व्हावा अशी पण ताकीद आहे, पण याचा कोणी दुरुपयोग करू नये यासाठी अनेक बंधने घालून दिलेली आहेत.
गुरुमुखातूनच घेतलेला मंत्र हा काम करू शकेल. कोणी वाचून या मंत्राचा उपयोग करू शकत नाही. बर्बरी मंत्राचा वापर करण्यासाठी प्राणायामाची पूर्ण माहिती असली पाहिजे, कारण हे मंत्र वेगवेगळ्या फलप्राप्तीसाठी पूरक, कुंभक आणि रेचकमध्येच म्हटल्या जावे असा दंडक आहे. असे अनेक नियम या बर्बरी विद्येसाठी घालून देण्यात आले. कालांतराने बर्बरी विद्या पण अशुद्ध झाली. नाथपंथातून उदय झालेल्या सुफीपंथीय मुस्लिम शिष्यांनी बर्बरी विद्येत अनेक मंत्र जोडले. त्यामुळे एका नवीन विद्येचा उदय झाला. तिला मुसलमानी विद्या म्हटल्या जाऊ लागले. त्यामुळे बर्बरी विद्या ही आज खूप थोड्या प्रमाणात शुद्ध स्वरूपात उच्च श्रेणीच्याच नाथपंथीय लोकांमध्ये आढळते. म्हणून शाबरी विद्येच्या नावाखाली जे मंत्र आज उपलब्ध आहेत ते शाबरी विद्येचे मंत्र नाहीत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? दिलेली माहिती आवडली का? नक्की मला कमेंट करून सांगा. या विषयासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.